हॅलो, हाय, नमस्कार. मी dhanashree. तर आज माझ्या किचनमध्ये काय बनतं आहे आपण ते बघूया. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकनवर क्लिक करून घ्या आणि व्हिडिओ पूर्ण बघून लाईक नक्की करा. तर आज आपण जे बनवणार आहोत ते तुमच्याकडे पण बनतं का ते मला नक्की सांगा. तर आज आपण बनवणार आहोत दोडक्याच्या भाजीवरचे muthe. आता दोडक्याची भाजी मोस्टली लोकांना नाही आवडत, मला पण नाही आवडत, पण दोडक्याच्या भाजीवरचे muthe मला प्रचंड आवडतात. आणि हे ना one pot meal आहे, प्लस आपण हे उपासाच्या दिवशीसुद्धा, उपास सोडायच्या दिवशी पण बनवू शकतो. तर इथे करायचं असं आहे की मी दोडके घेतलेले आहेत, अर्धा किलो घेतले, त्याचे शिऱ्या काढून टाकायच्या आहेत आणि त्याला बारीक कापून घ्यायचं आहे. एक कप मी गव्हाचं पीठ घेतलं आहे, आलं आणि मिरचीची पेस्ट घेतली आहे, दही घेतलं आहे, थोडी साखर, ओवा घेतलेला आहे आणि कोथिंबीर घेतली आहे. तर सगळ्यात पहिले ना आपण मुठ्यांची तयारी करून घेऊया. तर इथे मी गव्हाच्या पिठामध्ये थोडीशी साखर घातली आहे. आवडत असेल तर घाला, नाही घातली तरी चालते, पण त्याने चव छान येते. थोडासा ओवा घातलेला आहे, कोथिंबीर घालायची आहे आणि आपली आलं आणि मिरचीची पेस्ट घालायची आहे थोडी. आता हे जे आहे ना, ही डिश जी आहे ना, ही vidharbha त भरपूर प्रमाणात होते. आता muthe जे आहेत ना हे खूप व्हेरायटीचे असतात, मेथीचे muthe वगैरे, पण ते मोस्टली वाफवून किंवा तळून वेगळे खाल्ले जातात. पण हे आपण डायरेक्ट भाजीवर शिजवणार आहोत, त्यामुळे ह्याची जी चव आहे ना ही अल्टिमेट लागते. तर आता ह्याच्यामध्ये ना मी दही घातलं आहे, एक छोट्या वाटीने अर्धा वाटी, म्हणजे की एक वन फोर्थ कपला थोडं कमी. हळद घालायची आहे, तिखट घालायचं आहे. आता आपण मिरची घातली आहे, त्या अंदाजाने आपण तिखट घालायचं आहे. धने जिरे पूड घालायची आहे, जास्त मसाले काहीही याच्यात घालायचे नाही आहेत. आता आपण ह्याला ना मिक्स करून घेऊया. थोडंसं तेल पण घालायचं आहे आपल्याला ह्याच्यामध्ये. चवीनुसार मीठ घातलं आहे. आता गोडलिंब घालायचं आहे. आता जर तुम्हाला गोडलिंब दाताखाली आलेला आवडत नसेल तर तुम्ही हिरवी मिरची आणि आल्याची जी पेस्ट केली आहे ना त्याच्यामध्ये तुम्ही हा गोडलिंब पण घालू शकता, म्हणजे दाताखाली येणार नाही आणि चव पण छान येईल. थोडंसं हिंग घालूया आपण याच्यामध्ये, हिंगाची चव छान येते म्हणून आपण हिंग पण घालणार आहोत याच्यामध्ये. थोडंसं तेल घालायचं आहे, जसं की आपण मोहन घालतो ना तशा टाईपमध्ये घालायचं आहे. मूठ वळली पाहिजे एवढं तेल घालायचं आहे. तर हे आता आपण मिक्स करून घेऊया. जेवढं मिक्स होईल तेवढं मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडंसं पाण्याचा हपका द्यायचा आहे शेवटमध्ये, म्हणजे जर असं वाटत असेल खूप ड्राय होत आहे तर मग थोडं थोडं पाण्याचा हपका द्यायचा आणि हलके हलके ना याचे गोळे बांधून घ्यायचे. हे बघा, असे मूठ वळली पाहिजे एवढं आपल्याला तेल घालायचं आहे. आता याच्यात आपण दहीसुद्धा घातलं आहे, तर खूप पाणी घालायचं नाही आहे याच्यामध्ये आपल्याला. हे बघा, अशी मूठ वळली गेली पाहिजे. आता एकदम पाण्याचा हपका द्यायचा आहे हलका आपल्याला, एक ते दोन वेळा. डायरेक्ट पाणी घालू नका, हपकाच द्यायचा आहे पाण्याचा, शिंपडायचा आहे फक्त. आणि हे हलकं असं असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला हाताने. आता ना आपण याचे muthe बांधून घेऊया.
जसे जसे होतील ना तसे तसे बांधत जायचे. जर शेवट शेवट असं वाटलं की हे खूप भुरभुर आहे तर पुन्हा थोडासा पाण्याचा हपका देऊन तुम्ही याला बांधून घेऊ शकता. आता ह्याला खूप दाबायचं नाही, हलक्या हाताने बांधून घ्यायचा. प्लस आता हा जो साईज आहे ना हा मी थोडा मोठा घेतला आहे. तुम्ही छोटे छोटे एकदम मिनी मिनी साईज पण करू शकता, ते पण खूप छान होतात आणि ते मेन म्हणजे शिजतात पण छान आणि खायला पण छान लागतात. आता ते आपले मूठ बांधून झाले. आता इथे तेलामध्ये सॉरी कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. तेलामध्ये घालायची आहे मोहरी, आलं आणि मिरचीची पेस्ट, थोडीशी हळद घालायची आहे, लाल तिखट घालायचं आहे आणि काळा मसाला घालणार आहोत आणि थोडंसं धनेजिरे पूड घालूया. बस, जास्त काही मसाले यात घालायचे नाही आहे आपल्याला. थोडंसं मसाले एक सेकंड फक्त परतवायचे, जाळायचे नाही आहे. लगेच आपले दोडके जे आपण बारीक चिरून घेतले होते ते घालायचे याच्यामध्ये आपल्याला. मिक्स करून घ्यायचं आहे. तसे दोडके लवकर शिजतात, त्यांना शिजायला फार वेळ लागत नाही. पण हे दोन तीन मिनटं परतवून झालं ना, ह्याच्यामध्ये थोडीशी गूळ घालते मी. आता मी गूळ पावडर घातलेली आहे, तुम्ही अख्खा गूळ असेल ना तर तो सुद्धा थोडासा घालू शकता. मीठ घालायचं आहे चवीनुसार. आणि ना हे दोडके बुडतील नाही एवढंच पाणी आपल्याला याच्यात घालायचं आहे, फार पाणी घालायचं नाही आहे. आणि ह्याला एक उकळी आली, आता बघा ह्याला उकळी आली आहे चांगली. आता आपण ह्याच्यामध्ये ना muthe ठेवायला सुरू करूया. एक एक करून मूठ ठेवायची आपल्याला याच्यामध्ये. आता गॅस करून द्यायचा आहे कमी आणि एक एक करून ह्याच्यामध्ये आपण muthe ठेवून घेऊया. आता ते muthe जे आहेत ना या पाण्यातून शिजतील आहेत आणि भाजी पण आपली शिजेल आहे. तर एक एक करून आपण हे सगळे व्यवस्थित अरेंज करून घेऊया. हे अशा पद्धतीने आपले अरेंज करून झाले. गॅस मंद ठेवायचा, ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि वाफेवर ना ह्याला शिजू द्यायचं. आता मी थोडंसं कोथिंबीर घातलं आहे, तुम्ही नाही घातलं तरी चालतं. आता ना ह्याला वाफेवर आपण ठेवायचं आहे, मंद आचेवर शिजू द्यायचं आहे. ह्याला घाई करायची नाही आहे आणि हलवायचं अजिबात नाही आहे, जसं आहे तसं त्याला होऊ द्यायचं आहे. फक्त काळजी एवढी करायची की खालून ना बेसला कढईलाही लागलं नाही पाहिजे, म्हणजे करपलं नाही पाहिजे, तेवढं आपण बघायचं. वाफेवरचं पाणी थोडंसं आटलं की आपण चेक करायचं. वाटलं तर थोडंसं पाणी तुम्ही अजून त्या भाजीमध्ये वाढवू शकता. तर हे बघा आपले हे muthe आता मी बघते आहे, हे बघा खालून लागत नाही आहे, फक्त हलक्या हाताने ह्याला असं साईडनी कडा सोडायच्या याच्या आणि हलकं हलकं करून घ्यायचं आणि पुन्हा वाफेवर ठेवून द्यायचं. असं ह्याला वाफेवर छान शिजवून घ्यायचं एक दहा दहा बारा मिनटं किंवा पंधरा मिनटं, जेवढा वेळ लागेल तेवढा. आणि असे हे आपले गरमागरम muthe बनवून तयार झाले आहे. one pot meal आहे, नक्की ट्राय करा. कांदा लसूण अजिबात घातलेला नाही आहे आपण याच्यात.